चुकीचं काम कोणी केलं असेल तर मी त्यात कधीच हस्तक्षेप करणार नाही. मग तो माझा भाऊ असू द्या, माझा मित्र असो किंवा कोणी असो, कारण की माझा इतिहास आहे, अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. मी चुकीचं काम माझ्या घरच्यांनी केलं तरी कुणाला सोडत नाही, मग तो कुणी असू द्या. त्याच्याकडे बंदुकीचा परवाना नाहीये आणि त्याच्याकडे बंदूक नव्हती. ज्याची बंदूक आहे तो मान्य करीन ना की बाबा कोणी बंदूक कोणाची, तो माझा भाऊ आहे, मान्य आहे. ऐका ना, तो माझा भाऊ आहे, त्यांनी जर चुकीचं काम केलं असेल त्याच्यावर कारवाई करा आणि कायदा करीन ना, आपण त्याच्यामध्ये नाही. मी मी काय सांगितलं, मी चुकीच्या कामात कधी जात नाही. भाऊ गेला, मी त्या शब्दाने बोललो ना. मी एकच सांगितलं, पोलिसांनी मला पळवत झाल्यावर काय असेल ते सर कारवाई करा, तो माझा भाऊ असेल आता कोणी असेल, मी शब्दाने त्यात बोलणार नाही. जे जे ऐकलंय ना, आम्हाला सगळ्यांना शॉक बसला. मी आत्ताही कीर्तनात होतो, मी अडीच तास कीर्तनात बसलेलो आहे आणि मी कायमच कीर्तनात बसलो, सगळ्या जगाला माहिती आहे. मी तिथं बसलो होतो. ज्यावेळेस मला लोक सांगाय पण लोकांना वाटतंय ते कसं काय भाऊला बोलावं, कारण ते होऊच शकत नाही, त्यांचं म्हणणं आहे. हा बघा, जे घडले ते चुकीचं आहे, ते निंदनीय आहे, मी त्याचं समर्थन करणार नाही. जे काय कारवाई असेल ती पोलीस स्टेशन संबंधित यंत्रणा करतील, तो मला मान्य असेल. ऍक्च्युली जे मित्र गेले, ऍक्च्युली त्यांची आणि आमची मैत्री, आणि ते उपसरपंच होते, मी तालुका अध्यक्ष होतो, मी जिल्हा परिषद सदस्य झालो, त्यांचे माझे संबंध आहे पूर्वीपासूनचे. आता या राजकारणामुळे त्यांची त्यांची ओळख झाली असेल.